चर्चेला उत्तर मिळेल तिन्ही पक्ष मिळून आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्यांची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल आधी मुख्यमंत्री ठरेल मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील त्यामुळे मला असं वाटतं की आधी मुख्यमंत्र्यांची वाट पाहावी त्यानंतर मंत्र्यांची पण जी काही नाव आहेत ती लक्षात विरोधी पक्ष आता जन आंदोलन सुरू करत आहे वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस आदेश दिलेले शरद पवारांतील सगळ्या याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट आहे की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे ईव्हीएम ची पद्धत चालूच राहणार आहे मला याची भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था सोबळावर चर्चा ते तर आम्ही मिळून ठरवतो काही अजून वेळेत होपथविधी हो शपथविधी शपथविधी